शिवाजी महाराजांनी भूमिपूजन केलं.
चालू आहे, चालू आहे.
मोरया.
तू चार्जिंग कुठं आहे? एक आहे ना, मला एक घे ना, पैसे मारतो.
हॅलो गाईज, आज आपण आलेलो आहोत सिंधुदुर्ग किल्ल्यावर आणि आता हे बघ आमचे मित्र इकडे सगळे उभे आहेत.
अरे तुम्ही काय खरेदी करायला आले? तर आता आपण येऊन पोहोचलो मित्रांनो मालवणला, मालवण किनाऱ्यावर, आणि समोर आपल्याला दिसतोय सिंधुदुर्ग. तर आपण आता आपला प्लॅन आहे पहिला सिंधुदुर्ग किल्ला बघायचा आणि त्यानंतर मग देवबागला जायचं. आता आपण सगळे चाललोय जेट्टीकडे, तिकडून बोट पकडून आपण किल्ल्यावर जाणार.
हो, तिकीट बुकिंगसाठी.
हेलो गाइस, फॉलो करो इस चैनल को, सब्सक्राइब करो और लाइक करो.
तर आता बोट आली आपली, चालेल, चल चल चल, तू घेऊन चल चल. हे अमन इधर देख.
हे बाबा ते मेन आहे.
हे मी या बोटीतून आपण जाणार आहे किल्ल्यावरती. मी बसतो इकडे.
हे एका साईडला पाठी आहे ना, उदित किधर आगे बैठ रहा है, इधर पीछे, उदित पीछे आ. हे पकड रे.
हॅलो मित्रांनो, आम्ही चाललो आता सिंधुदुर्ग फोर्ट बघायला. ही आमची अख्खी टीम.
चलो.
महाराष्ट्रातील आयकॉनिक असा हा किल्ला आहे. समुद्राच्या आतमध्ये असा हा किल्ला.
आता आम्ही किल्ल्याच्या दिशेने जात आहोत. चलो, किल्ल्याच्या दिशेने आमचा प्रवास चालू.
ए ये इकडे सगळ्यांनी आहे काय घे.
मिक्सर हे आमचे युट्यूबर, हे आमचे करतात हरता.
सो अभिषेक, तुला कसं वाटतंय? फर्स्ट टाइम मालवण आलाय, कसं वाटतं तुला?
एक नंबर, एक नंबर.
सो गण्या, तुला कसं वाटतं? तू फर्स्ट टाइम मालवणला आलाय, तुला कसं वाटतं तिथले फिलिंग्स बोल.
मी मालवणमध्ये राहून पण फर्स्ट टाइम आला. आमचा गणेश गणेश सावंत.
अरे तू तुझ्या नाही. सो अमय, तुला कसं वाटतंय?
विषय हार्ड.
शाबास. सो सो उद्या आपण कसं लग रहा है बोलो.
एकदम रावस रावस रावस, एकदम मस्त, एकदम मस्त.
अजून कोण आहे?
भाई यांना नाही घेतला. बाकी काय असतं तर ठीक आहे, पण हा विषय आपल्या शिवाजी महाराजांचा आहे, मग आपल्याला जावंच लागेल तिकडे एकदा.
आणि हे आमचं
ठीक आहे, चलो स्टार्ट.
आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त जन्म कोकणात व्हायला पाहिजे बस. आणि मालवणला येतात तर अशी एकदा हे असे स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी करण्याचं is mandatory, हे तुम्ही पण एकदा ट्राय करावे.
छत्रपती शिवाजी महाराज की बोला हर हर जय भवानी, जय भवानी. भाई खूप मेहनतीने बनवला या
हो ऐका ना, तो हे
जतन.
हे का ना, आणि आता हे ते माझ्या टाइमचं हे चालू आहे माझे
टाइमवर व्हिडिओ नाही आले, आत्ता झाले.
हा ती व्हिडिओ पण आली आहे, हे टाइम हे व्हिडिओ
इथे दाबलं ना हे व्हिडिओ, अजून एकदा दाबलं तर फोटो इकडचा.
ते व्हिडिओवाला चालू आहे ना, व्हिडिओ. चला मित्रांनो, आता आपण पोचलो आहे अशा सिंधुदुर्ग किल्ल्यावरती. तुम्ही बघा, पाहत राहा आमचे सुंदरसे व्लॉग्स. ही आमची गँग.
तू रान आहे,
थांबा एक मिनिट.
ए
हा नाही.
सो हे पॉज करून वाचू शकता. हे किल्ल्याबद्दल थोडी इन्फॉर्मेशन आहे. हा आहे चोर दरवाजा, हे आहे वॉटर टँक, हा समुद्र किल्ला,
पूछा ना
हे शिवाजी महाराजांचं मंदिर, महाराजवाडा
अभी अपन गए थे वो मंदिर,
सपोर्ट किया ये दूध भाव, ये देखो
जो एंट्रेंस है ना, महादरवाजा है।
वाटर पार्क है अंदर, पानी में दिखेगा अभी नहीं.
ये देख इधर था वो, इधर ये देख इधर था
आणि हा आपला भगवा. चलो टीम टीम चलो टीम. हा आपला महाराजांचा सुंदरसा किल्ला, समुद्रामध्ये असलेला हा महाराष्ट्रातला एकच असा एकुलता एक असा किल्ला आहे हा. त्या काळी आपल्या शिवाजी महाराजांनी असा हा किल्ला उभा केला काही माहीत. आता इथून अशी एंट्री केल्यावर आहे शिवाजी महाराजांचा असा रॉक गार्डन. पब्लिक आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ. आज बसायचं का शाप नाही करून टाकेन, नाद करायचं नाही. रॉयल कारभार, तू तुझं आणि आपलो माणूस आणि ह्यो आमचा ऑटो माणूस. महाराष्ट्रातील एकमेव शिवाजी महाराजांचं असं हे मंदिर आहे. हे फक्त तुम्हाला सिंधुदुर्ग किल्ल्यावरच दिसणार. बोला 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 बोला.
विहीर आहे, विहीर आहे इथं, विहीर.
आता इथे आपण पाहत आहे एक छोटीशी विहीर.
इकडे बघावे लागणार,
आठवण करायची,
आतमध्ये जाऊन बघावे लागणार. त्या साईडने बघूया
ही अशी आपली आयकॉनिक प्लेस. हां, आता आपण बघणार आहे हा साखरबाव. चला या.
कुछ तो अलग है ना, मीठा पानी म्हणजे पीने लायक.
हा किल्ला चारी बाजून समुद्राने व्यापलेला आहे.
चल
थांबून वाचायला पाहिजे.
हे थांब भाई, जरा फोटो काढ.
चला चल चल
फोटो बघायची इच्छा आहे.
शिकायचलो.
युनिक युनिक
युनिक काय काहीतरी.
ये एंड है भाई, ये एंड है. महाराज चारों बाजूला नजर जायची. यहाँ से भी देखेगा ना, किधर से भी देखेगा देख.
बघता.
पाण्याचं बाष्पीभवन होऊ शकत नाही. मग त्याचा तिन्ही शंकराची पिंडीचा आकार दिलेला दिलेला आहे. आणि तिन्हीचं बांधकाम जर पाहिलं तर पूर्णपणे तिन्ही
तुम्ही जर इथे ये येत आहे तर तुम्ही इथे तुम्ही एक गाईड हायर करू शकता. तो गाईड फक्त चार्जेबल असेल, पण तुम्ही तो हायर करू शकता. तो तुम्हाला ह्या किल्ल्याची पूर्ण अशी इन्फॉर्मेशन तुम्हाला सांगेल. ह्या किल् ह्या किल्ल्या महाराजांनी काय काय केलं, कुठे कुठे काय काय आहे, तेही तुम्हाला हे आहे ह्या तो गाईड तुम्हाला सांगू शकतो.
आपण बघणार आहे या किल्ल्यावर एक सुंदर असं महादेव मंदिर. सो सी सो हा आहे भुयारी मार्ग. तो या किल्ल्यातून वा
भगवान का मंदिर है, अंदर अंदर जाएंगे ना अभी.
श्री महामंदिर भुयारी मार्ग.
हर हर महादेव,
हर हर महादेव.
हे दिसतंय ना आतमध्ये पोकळ, तिथून जायचं.
पुढे
हा गॅप आहे, आता भरून टाकलं ते. असं गॅप आहे पूर्ण घोड्याच्याच बाहेर पडायचे, एवढा मोठं होल होल आहे
अरे भाई पूर्ण
आतमधून पूर्ण समुद्राच्या खालून ते बाहेर तिकडे उतरला बाहेर पडायचे.
बाहेर पडायचे ते.
हे गुप्त मार्ग होते सगळे.
गुप्त मार्ग
हे कोणाला सांग म्हणजे असं माहित नाही.
अरे पता नहीं, सबको लगता था ये मंदिर है.
हम्म.
अब अभी किस बैटल हो गया तो अभी भा, मतलब भागने का है तो इधर से जाते.
तो इधर से
ही आमची अख्खी कोकण गँग.
लढाई लढाई लढाई.
ये लोग दौड़ने का नहीं, भागने का.
हे हा नवीन घेतला.
इधर से अंदर से बाहेर समुद्र के बीच के बाहर उधर हम उधर बैठे ना गाड़ी लगाएंगे उसके बाहर आगे उधर हम आते हैं ना वो रोड से बाहर पड़ने का मार्ग.
ए, पण मला एक सांग रणजित, पण आम्हाला एक शंका आहे याच्यामध्ये. तुम्ही जे पहिलं वाला सांगितलं की शिवाजी महाराज एकदाच आले होते इथे, मग एकदा आले ते परत पळायला आले होते का इकडे?
ते आता तुम्हाला गाईडमध्ये बघून सांगतो, मी विसरलो आहे.
सो आन्सर सर.
काय बोलू, महादेवाचं मंदिर आहे, महाराजांनी बनवलेले असं हे ऐतिहासिक असं मंदिर आणि इथे गुप्त जागा आहे अशी. इथून आपण डायरेक्ट बाहेर पडून डायरेक्ट घोड्यासहित जाऊ शकतो वर.
घोड्यासहित
हा हा, नहीं नहीं, इधर से नहीं, इधर से किधर
भाई घोड़ा भी जाता था. मतलब घोड़ा भी जाता था भाई.
खाली है रे वो रास्ता.
सो आपले महाराज किती हुशार होते, किती स्मार्ट होते हे आपल्या समजतं.
दो हजार सात में इसके ऊपर
टूट गया अभी उधर था उधर वीज पडला.
अभी सुनो ना, उदित आप सुनो, बताएगा
रंजीत बताएगा. रंजीत जी
उसके गाइड बताएंगे.
ये मैप है,
अरे मैप नहीं, इधर नहीं रे, झाड
कैसा एंट्रेंस करने का.
हा ते झालं पुढे.
अरे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
से जो है
हे काय आहे जरा
हे नारळाचे झाड किल्ल्याच्या प्रवेश
अरे नारळाचं झाड आहे, चला.
काय त्याचा हे काय आहे म्हणजे काय
द्वाराजवळ होते, परंतु नोव्हेंबर दोन हजार सात
सो हा आहे आपला सिंधुदुर्गाचा किल्ला. अख्ख्या चारी बाजूने पाण्याने असं व्याखलेला हा समुद्र समुद्राने व्याखलेला असा हा सिंधुदुर्ग आपला किल्ला.
अरे इथे गेल्याला दोन शिंड आहेत, दोन शिंड असतात का ते इथे आहे. म्हणून त्याचा लावलंय.
होतं ते होतं गेलं ते वीज पडून गेलं मागे.
ठीक आहे, दोन हजार सात साली त्याला वीज पडली म्हणून ते झालं. ठीक है,
क्या गिरा इसमें? ट्विंस ट्विंस बोलते हैं ना वैसे.
हाँ अभी ये देख, नॉर्मली माड़ के झाड़ को क्या एक ही रहता है ना, ये एक ही ऐसा अकेला झाड़ था, उसको दो ये था साइड में बीज.
एक ही रहता है ना, इस पे दो होते. वी जैसा है, वी जैसा दोनों बाजू से
ठीक है, उसको दो हज़ार सात में वो बारिश की वजह से वो बीज गिरता है ना, वो बिजली बिजली गिरा उसके ऊपर और ये
बिजली गिरी.
गिरी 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 बिजली गिरी, इस पे गिरी इस पे गिरी किस पे गिरी.
हुआ, जल गया पूरा, अभी नहीं हुआ, समझा।
आता आपण जात आहे शिवाजी छत्रपती महाराजांच्या हाताच्या पायाचे ठसे बघा. चलो let's start journey.
बघूया पायाचे ठसे.
चलो गाइस, चलो guys, come on come on come on come on come on come on come on. चिंद्रचा लाडका विशाल कोकण.
कम टू
कुठे आहे?
इथं आहे महाराजांच्या पायाचा ठसा.
ए विशाल ए.
आणि आता मी तुम्हाला दाखवत आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पायाचा ठसा.
इथं दिसतो मस्त, तिथं आहे दिसतोय साधारण आहे, इथं पाय बरा दिसतो.
समजा.
चलो गाइस, जागा खाली खाली करो.
अमन देखा क्या?
आतमध्ये काढून घे पटकन ते
ये उठे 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 उठे.
दरवाजा उघडा आहे तोपर्यंत शूटिंग करून घे.
हा आहे आपल्या महाराजांच्या पायाचा ठसा. आपल्या महाराष्ट्राची आन बान शान हा आपला भगवा. चला शंभू शंकर शिवराज शिवराज शिवराज. भगव्याची शान मराठी, महाराष्ट्राची शान मराठी. या भगव्याची शान मराठी, महाराष्ट्राची शान मराठी, मी मराठी, झी मराठी.
अरे शत्रूवर दरवाजाच्या वरती आहे ती पाय ठेवायला.
आणि इथून काय दिसलं कोणती
इथून महाराज तोफा आहे डाव्या तोफा तो मेन गेट जवळ आहे ती तोफा, तिथे पण तोफा आहे त्या.
चढून द्यायची तोफा
लबाधब लबाधब लबाधब.
इकडे एक बारको आहे उभा.
कोण? तर ही आहे सिंधुदुर्ग किल्ल्यावरून दिसणारी मालवणची किनारपट्टी. या बाजूला तारकर्ली आहे. तर आता आपण मालवण किल्ला बघितलात. तुम्हाला माहितीच असेल की महाराजांनी हा किल्ला टेहळणीसाठी एका बेटावरती बांधून घेतला होता स्वतः. तर अशा प्रकारे आपला किल्ला फिरून झालेला आहे आणि आता आपण यापुढे जाणार आहे देवबागच्या दिशेने. आता थोड्या वेळात आपली बो बोट येईल आणि आपण देवबागला जाऊ.
सो आता आपला किल्ला बघून झालाय, तो आता आपण चाललो आहे जेवायला. त्या त्याच्यानंतर आपण चाललो जाणार आहे देवबाग बीचवर.
आणि आता आपण किल्ल्यावरून निघालोय बघा, बोटवर बसलोय मस्त. आता शॉट घेऊया.
हा ये ना.
ए सगळे इकडे बघा.
ए घ्या, ओलातून काढ, ओलातून.
या या नाही मग परत किल्ल्यावर जाऊ.
सारखे the boss. सर तुम्हाला कसं वाटतंय?
मस्त बोट चालवायला मजा येते. बघा तुम्ही बोट चालवताना कसं वाटतंय मला.
सारखे the boss.
हे हात बाहेर नाही काढू रे, हात हात घे.
अभिषेक काय बाबा.
मी आहे ना, मी म्हणूनच बसलोय पुढे. हे काय?
काय नाही, घाबरू नको. जॅकेट घातलंय रणजित, तू जॅकेट नाही घातलं. मला नको पकडू, मग मी जाणार पटकन पोहत, मला पकडू नको.
तुलाच पकडणार.
तुझ्या लाटा आपण उडवते. अभि परत एकदा ट्राय कर. तर आता आपण आलोय देवबाग.